नमस्कार मी अभिनेत्री किशोरी शहाणे वेज भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते सिनेविस्टा मराठी या YouTube चॅनल वर कृपया लगेच सबस्क्राइब करा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्र मैत्रिणींसोबत शेअर करा एन्जॉय ही माझी मुलगी काय काय करोडपती होणार करोडपती काय काय विचार काय म आता करोडपती होणार का विचार कसला करायचा पप्पा मग कर काय त्या चंचलाशी लग्न कर कोण चंचलशी मी अरे चंचलाशी लग्न कर तिच्या नावाने तिच्या बापाने एक लाख रुपये ठेवले बघता बघता करोड रुपये करून टाकेल ओ गोडो गोडो गो हे बा अभिजी काय झालं काही नाही अरे आमच्या दोघांपैकी कोण बरोबर ते आता तूच ठरव बाबा काय आता त्यात ठरवायचंय काय तुम्हीच बरोबर असणार अरे तुला माहिती नाहीये बोलतायत ते माहित करून घ्यायची काही गरज सुद्धा नाही साव तुम्ही आमच्यापेक्षा वयाने एवढे मोठ्या आपल्यापेक्षा त्यांनी चार पावसाळे जास्त बघितले तेच बरोबर असणार ही मस्ट बी परफेक्ट गाणी का खात्री ओ गॉड अशीच राहू दे हे एक्झॅक्टली काय चाललंय प्रेमाच्या इतिहासात आणखीन एक सोनेरी अक्षरात लिहिलं जाईल लक्ष्मी प्राणाचे बलिदान दिले नाही केले वंडरफुल तुझं हे बलिदान वाया जाणार नाही ना याची मी तुला खात्री देतो पण त्यापूर्वी तू माझं काम करशील का लोक मरणाऱ्या माणसाची इच्छा पूर्ण करतात पण ही मरणारी मुलगी तुझी इच्छा पूर्ण करेल बोल काय काम आहे तू एक काम कर जरा हात वर कर आणि त्या कप्प्यातून तुझ्या वडिलांची खातेवाई काढ नाही त्यांना बघायचंय त्यांना त्यांच्या लग्नात कोणी किती अहेर दिला ते धनाचा लोभी बुद्धीचा कोबी फुकट चंबू त्याची मती हे भिक्काची राव लक्ष्मी प्रश्न फक्त माझ्या आयुष्याचा नाहीये आहे माझं तर बळी पापाने ऑलरेडी दिलेलाच आहे मी सांगतो ते तुझ्या प्रेमाची पण वाट आल्याशिवाय राहणार नाही पण मग मी काय करू तू मला साथ दे ना आपण जाऊन त्यांना प्रयत्न करूया ती माझी जबाबदारी चल आ, अरे काय अरे लाजायचं काय कारण आहे मी तुझा पती आहे खरा खोरा पती काय लाजायचं काय तजाज अरे, अरे तुम्ही केव्हा आलात <स्थितित> हे का आत्ता अच्छा आता आहे मला कसं काय कळलं नाही तुमच्या या रमला होता oh, या नाटकाचं नाव भिकाजीची वरात अरे काळजी करणं नाही काळजी करणं का तुम्हाला दोघांना रोल आहे थँक्यू था। व्हेरी मच <laughs> नाही पण नव्या आईशी पटेल ना का नाही कॅबिनेटली पटेल मी आधीच संमती दिली तुम्हाला बाबा पण ही अक्कल आली कुठून तुमच्याकडून बाबा तुम्ही तुमची सगळी अक्कल मला देऊन टाकलीत नाही गाडवा तुझ्या बृहस्पतीला जन्म दिला तो काय अक्कल असल्याशिवाय तुम्हाला जर अक्कल असती तुम्ही एखाद्या अशा मुलीशी लग्न केलं जिने लागभर तरी हुंडा दिला असताना मीराशी लग्न करण्याचाच माझा लाखोचा फायदा आहे <laughs> पप्पा तुम्ही थोडी भांग वगैरे घेतलीत का अजिबात ही माझी मुलगी काय काय करोडपती होणार करोडपती काय काय विचार काय म आता करोडपती होणार का विचार कसला करायचा मग कर काय त्या चंचलाशी लग्न कर कोण चंचलशी मी अरे चंचलाशी लग्न कर तिच्या नावाने तिच्या बापाने एक लाख रुपये ठेवले बघता बघता करोड रुपये करून टाकेल ओ गोडो बाबा गो हे अभिजी काय अजून लहानच मुलगा राहिलेला नाही अजिबात नाहीये अच्छा काय मी काय यायचं काय तू कुठे निघाली नाही पप्पा मला करोडपती व्हायचं नाही दोन मिनिटं बस तू अरे वा तुला लग्न करायचं आहे हो। ना अरे मग करून ना नाही म्हणजे तुम्ही होकार दिलात तर मी अरे असं काय करते अगं कुठल्या बापाला आपल्या मुलीची काळजी वाटणार नाही मी तुला सांगतो लक्ष्मी तुझ्यासाठी एक फक्कडसा मुलगा बघून ठेवलेला आहे भीती वाटत होती न जाण तुम्ही कोणाच्या गळ्यात मला बांधताय असं कस आहे असं कस अगं तू माझी लेख आहेस बेटा पप्पा तुम्ही पप्पा नाही हो। परमेश्वर परमेश्वर कोण विवेक तू फुकट्या का। त्याचा काय संबंध आहे आहो त्याला मागे पुढे कोणी नाही अरे म्हणून काय रस्त्यावरच्या भिकारांनी सुद्धा मागे पुढे कोणी नसतं म्हणून काय लगेच गळ्यात हार घालायचा की काय त्याच्या मी तुझं लग्न राव साहेबांशी पप्पा मी कुठले राव किंवा बरोबर लग्न करणार नाहीये सांगून ठेवते मी हा तुझं लग्न राव साहेबांशीच होणार आहे त्यापेक्षा मी जीव देईन पप्पा आजपर्यंत मी तुमचं सगळं बोलणं ऐकत आले तुम्हाला मान दिला अभिजीत तुमच्या बद्दल वाटेल ते बोलायचा तर मी त्याला समजवायचे नेहमी पण नाही तुमची लायकीच ती बाप म्हणण्याच्या लायकीचे नाही आहात तुम्ही अरे, अरे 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 या नवीन पिढीला काय झालंय तरी काय अगं तुझं स्वतःचं हित तुला कळत नाही ना का तुमची चाल न समजायला मी काय इतकी मूर्ख नाहीये त्या करोडपती म्हाताऱ्याशी लग्न करून मला माहिती आहे त्याच्या गल्ल्यावर तुम्हाला डल्ला मारायचा आहे तुला सुद्धा त्या मूर्खासारखा सगळीकडे पिवळ पिवळ दिसायला लागला की काय पिओ तुम्हाला दिसते खाण आहे तुमच्यासाठी आणि तुझ्यासाठी आहेत ते एक श्रेष्ठ पती अगं माझ जर तुला म्हणणं पटत नसेल ना तर कुठल्याही अक्कलवाल्या माणसाला विचार तो सुद्धा सल्ला देईल तुला आणि त्याने तसं नाही सांगितलं तर तसं नाही सांगितलं तर मग तुझी तू तु मुक्त्यार आहेस कुणाशी लग्न करायला मी आता विवेकला बोलवतो त्याच्यावर तरी तुझा विश्वास आहे ना शंभर टक्के विवेक बेटा विवेक काय काय झालं काही नाही अरे आमच्या दोघांपैकी कोण बरोबर ते आता तूच ठरव बाबा काय आता त्यात ठरवायचंय काय तुम्हीच बरोबर असणार अरे तुला माहिती ते, ते माहित करून घ्यायची काही गरज सुद्धा नाही तुम्ही आमच्यापेक्षा वयाने एवढे अगं आपल्यापेक्षा त्यांनी चार पावसाळी जास्त बघितले तेच बरोबर असणार ही मस्ट बी परफेक्ट गावी का खात्री गॉड झालं बर मुद्दा काय होता आबा आ, आबा कोण तुम्ही <laughs> मुद्दा असा होता मी चांगलं तिचं हो, त्या रावसाहेबांची लग्न ठरवत एक पैसा सुद्धा ते हुंडा करणार नाही आणि वेळी नाही म्हणते गॉड ओ गोड म्हणायची काय फॅशन आले की काय आलीकडे राम अरे बसता बघ बसता बघ बघितलंस काय राजे महाराजांना सोबत असत आहे की अरे तू जोडे कुठे बघितलेस अजून जोडे असं आज तिजोरी तुटलेली दिसते तुमच्या हातनं गाडवासारखं मूर्खासारखं बडबडू नको मी कुठली गोष्ट आतापर्यंत विकत आणले का हे सगळं भाड्याने आणलंय मग तलवार आणि घोडा नाही आणायचा तलवार तलवार आणि घोडा उद्या आहे ना बटाटे का येणार बटाटे मग गेले बत... दोन दिवस एका बटाट्यावर काढलेत मी त्या गोष्टी मला सांगायच्या ना मला सांगायच्या ना मॅनेजरला सांगायच्या कशाला मॅनेजर मग मॅनेजर मॅनेजर येस हा सांग त्याला सांग, सांग। येस आज फक्त एक किलो बटाटे पाहिजे घेऊन जा ठीक आहे तुझा मी बघतो साहेब काय पाच रुपये झाला कशाला बटाट्यांसाठी आणखी कशाला पैसे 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 तुम्हाला पैशाशिवाय दुसरं काही सुचत नाही करे हे बघा साहेब मी बटाटे फुकट आणू शकत नाही तुम्ही आणू शकता का मी आतापर्यंत कुठलीही गोष्ट या घरात खरेदी करून आणलेली नाहीये हा अख्खा बंगला सुद्धा हो माझ्या वडिलांचा मूर्खपणा लाखाचे बारा हजार केले सांग तुला आज काय पाहिजे वांगी बटाटे कांदे व्ही सी आर टी काय पाहिजे सांग फुकट फक्त एक किलो बटाटे एक किलो बटाटे ना बटाटेवर yes, जायचं आणि घेऊन यायचे सडलेले कुजलेले बटाटे घरी वेचून आणायचे नाही का मला माहित होतं की ह्या बंगल्यातली माणसं असं सडलेले असं वाईट अन्न खातात ते तुला उकिरड्यावर ना बटाटे आणायला सांगितले का मग no? पिशवीत भरून भाईच्या गाडीकडे जायचं आणि त्याला सांगायचं लो ले लो पाच रुपये किलो लो पाच रुपये किलो का आमच्याकडनं गिरायकेला ओळखत नाही काय तुम्ही मी तुम्हाला कधी बघितलं नाही नाही काय झालं माहितीये का नेहमी आमचा कुक येतो आणि तुमच्याकडनं कांदे बटाटे घेतो तुमचं नाव काय काशाबा सज्जन गडकर काशाबा सज्जन गडकर तेच नाव सांगितलं होतं मी कुकला लाल तुम्ही काय सडके घाणेरडे कांदे बटाटे दिले ते कसं चालणार आहे बघा शी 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 हे बघा किती घाणेल शी म्हणजे काय कचऱ्यात टाकायचा माल मी चुकून तुमच्या कुकला दिला देतो ना दुसऱ्या दे देतो हा दुसऱ्या तुम्ही काय करा मी घेतो मी घेतो मी जेवढे तुम्ही दिलेत ना तेवढेच मी घेतो काय जास्त घेणार नाही हा कांदे येत तुमचं नाव काय सचिन सचिन गडकर चांगला प्रामाणिक माणूस आहे अशीच राहू दे हे एक्झॅक्टली काय चाललंय प्रेमाच्या इतिहासात आणखीन एक सोनेरी अक्षरात जाईल लक्ष्मी जिने प्राणाचे बलिदान दिले पण केले वंडरफुल तुझं हे बलिदान वाया जाणार नाही याची मी तुला खात्री देतो पण त्यापूर्वी तू माझं काम करशील का लोक मरणाऱ्या माणसाची इच्छा पूर्ण करतात पण ही मरणारी मुलगी तुझी इच्छा पूर्ण करेल बोल काय काम आहे तू एक काम कर जरा हात वर कर आणि त्या कप्प्यातून तुझ्या वडिलांची खातेवाई काढ त्यांना बघायचंय त्यांना त्यांच्या लग्नात कोणी किती अहेर दिला <laughs> ते मी मरणाच्या दारात उभी आहे आणि तुला मजा सुचते मला मजाने मला हसायला येते मी मेल्यातून रडशील डोकापटून रचशील माझ्या आई सारखी मी स्मशानात परत नाही येणार तू मेल्याची खात्री पटल्याशिवाय मी तुला स्मशानात देणारच नाही मग ठीक आहे अगं असं काय करतेस मी तुला मरू देईल का

काय करणार आहेस तू हे hey, hey. भिकाची hey. राव hey. करोपती hey.